या दैनंदिन जीवनामध्ये आपली बऱ्याचदा खूप धावपळ होत असते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये सतत थकवा, अशक्तपणा, कॅल्शियमची कमतरता, हिमोग्लोबिनची कमतरता असे बरेच प्रॉब्लेम्स येतात. म्हणूनच तुम्ही अशा पद्धतीचे एकदा गूळ शेंगदाण्याचे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि दररोज एक लाडू तुम्ही नक्कीच खाऊ शकता. आपल्याला बऱ्याचदा डॉक्टरसुद्धा सांगतात की गूळ शेंगाचं सेवन करा, पण आपल्याला गूळ शेंगाचं सेवन दररोज करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण या पद्धतीचे गूळ शेंगदाण्याचे लाडू जर एकदम करून ठेवले आणि दररोज जर तुम्ही एक लाडू खाल्ला तर तुम्हाला काही दिवसातच फरक पडेल. आणि हे लाडू उपवासाला सुद्धा चालतात, त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही दररोज एक लाडू आणि एक ग्लास भरून जर दूध तुम्ही प्यायलात तर तुम्हाला अजिबात थकवा जाणवणार नाही. तुमच्या शरीरामध्ये छान अशी एनर्जी टिकून राहील. किंवा तुमची मुलंसुद्धा अदल्यामधल्या वेळेमध्ये काहीतरी खायला मागत असतात किंवा सकाळच्या वेळेमध्ये जर तुम्ही त्यांना एक लाडू दिला तर पौष्टिक तर आहेच, पण बऱ्याच वेळापर्यंत त्यांना भूकसुद्धा लागणार नाही. इतका हा पोटभरीचा सुद्धा आहे. आणि जराही तुपाचा वापर न करता फक्त दोन साहित्यामध्ये आपण हे लाडू बनवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही आजची रेसिपी तुमच्या शरीरासाठी हेल्थफुल ठरणारी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथं अर्धा किलो शेंगदाणे लागणार आहेत. आपण आज एक किलोच्या प्रमाणामध्ये ही रेसिपी बघत आहोत, तर अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी स्वच्छ निवडून पाकडून घेतलेले आहेत. आपण असे स्वच्छ निवडून घ्यायचे, यामध्ये काहीतरी खडा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा. आणि अर्धा किलो शेंगदाण्यासाठी बरोबर अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आणि गूळ तुम्ही बघू शकता एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. हा मी देशी गूळ वापरलेला आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही सेंद्रिय गूळ जो चॉकलेटी किंवा काळा असतो तो गूळ जर वापरला तर तुमचे लाडू छान असे मऊसूद होतील आणि लाडू वळायला सुद्धा त्रास होणार नाही. तर आपल्याला आता पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यासाठी इथं मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता लगेचच यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. आणि आता हे शेंगदाणे आपण एकदम बारीक गॅसवरती खमंग खरपूस असे सुरुवातीचे एक ते दोन मिनिट आपण गॅस मोठा ठेवायचा आहे, कारण कढईसुद्धा आपली छान अशी गरम नसते आणि शेंगदाणेसुद्धा आपण थोडेसे गरम होऊ देऊयात. आणि सुरुवातीचे एक दोन मिनिट गरम केल्यानंतर लगेच बारीक गॅस करायचा आणि एकदम मंद गॅसवरती हे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. पण शेंगदाणे भाजत असताना आपण याला खूप जास्त डागसुद्धा पाडायचे नाहीत, म्हणजे खूप जास्त करपवायचे देखील नाहीत आणि कच्चे देखील ठेवायचे नाहीत. जर तुम्ही शेंगदाणे खूप जास्त करपले तर तुमच्या लाडवाला कडवट वास येऊन ते कडू लागतील आणि जर कच्चे ठेवले तर लाडू जास्त दिवस टिकत नाही, लाडूला कुबट वास येऊन लवकर खराब होतील. त्यामुळे शेंगदाणे परफेक्ट भाजणं इथं खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथं दोन मिनिटांनंतर मी गॅस कमी केलेला आहे आणि आता कमी गॅसवरतीच मी हे शेंगदाणे छान भाजून घेणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं की शेंगदाणे आपले पटकन भाजले जात नाहीत तर तुम्ही थोडासा गॅस वाढवू शकता, म्हणजे कमी ते मध्यम आचेवर तुम्ही शेंगदाणे छान भाजून घ्या. तर हे बघा लगेचच असं शेंगदाण्याचं साल तडकायला सुरुवात झालेली आहे.
तर आता अजून थोडा वेळ आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि मग गॅस बंद करायचा आहे. आपण इथं शेंगदाणे भाजण्यासाठी थोडीशी जाड बुडाचीच कढई वापरायची, म्हणजे शेंगदाणे छान भाजले जातील. हलकी कढई वापरली तर ते लगेच करपले जातात आणि आतून कच्चे राहू शकतात, म्हणून थोडीशी जाड बुडाचीच कढई वापरायची. आता तुम्ही बघू शकता इथं शेंगदाणे छान मी इथं भाजून घेतलेले आहेत. खूप जास्त डागसुद्धा याला पडले नाहीत, पण छान असे खमंग भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हे एखाद्या ताटामध्ये काढून घेऊया आणि गार करण्यासाठी ठेवायचे. आता इथं शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे ताटामध्ये आपण हे पसरवून हे पूर्णपणे गार करून घेतलेले आहेत. आता याच्यावरचं जर तुम्हाला साल काढायचं असेल तर तुम्ही असं साल देखील काढून घेऊ शकता. असं थोडंसं हातावरती चोळल्यानंतर लगेच याची साल निघते. हे बघा अशा पद्धतीने, किंवा साल न काढता वापरले तरीसुद्धा चालतील. मी काय याच्यावरचं साल वगैरे काही काढणार नाही, तर असेच मी मिक्सरला हे बारीक करून घेणार आहे. पण जर तुम्हाला खूप ॲसिडिटीचा त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही मात्र शेंगदाण्याचे साल काढून घ्या, थोडे साल काढून घ्या, थोडे शिल्लक राहिले तरीसुद्धा चालतील. आता आपण हे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि मिक्सर इथं मी चालू बंद चालू बंद करत हे भरडून घेणार आहे, कारण इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपण हे मिक्सरला छान असं भरडून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही ते वापरू शकता, त्यामध्ये खूप जास्त बारीक होत नाही. मी हे छोटं वापरलेलं आहे त्यामुळे मी इथं मिक्सर मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे भरडून घेतलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं आपल्याला हे पाहिजे, यापेक्षा खूप बारीक करायचं नाही. तर अशाच पद्धतीने आपण सगळे शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर हे बघा सर्व शेंगदाणे इथं मी बारीक करून घेतलेले आहेत आणि छान हे असं जाडसर याची आपण भरड काढून घेतलेली आहे. हे बघा आता आपल्याला यामध्ये लगेचच गूळ घालायचं आहे. तर बरोबर आपण अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलोच गूळ वापरायचा आहे इथं, किंवा तुम्ही खूप जास्त गोड खात नसाल तर थोडासा गूळ कमी केला तरीसुद्धा चालेल. गूळ असा एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मिक्सरला फिरवताना पटकन तो छान मिक्स होईल या शेंगदाण्यामध्ये. त्यामुळे इथं मी तुम्ही बघू शकता एकदम बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. आता आपण हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला छान असं मिक्सरला हे फिरवता येईल, म्हणजे सगळ्या शेंगदाण्यामध्ये गूळ छान मिक्स होईल. म्हणून अशा पद्धतीने छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण छान हे मिक्स करून घेतलं. आता लगेच आपण हे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात घालायचं, खूप जास्त पण घालायचं नाही, असं थोडं थोडं घालायचं. आणि मिक्सर आता आपण पल्स मोडवरती हा फिरवायचा आहे मिक्सर, उलट्या दिशेने विरुद्ध दिशेने आपण हा मिक्सर चालू बंद चालू बंद करत फक्त एक दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे.
तर आता तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीचं हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीकसुद्धा केलं नाही, थोडंसं रवाळच ठेवलेलं आहे. असं रवाळ ठेवल्यामुळे आपल्या दाताखाली शेंगदाणे आले की ते खायला खूप छान लागतो लाडू. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता इथं तुम्ही बघू शकताय सगळं मी मिश्रण हे छान मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता लगेच आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. जरी आपल्याला हे मिश्रण आता जरी कोरडं दिसत असलं तरी आपण जसजसे लाडू बांधायला घेऊ तसतशी आपल्या हाताची उष्णता या लाडवाला लागेल आणि छान याचा लाडू वळला जातो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. आणि तुमचं मिश्रण खूपच तुम्हाला कोरडं वाटत असेल, असं वाटते की लाडू बांधता येत नाही, तर मग मात्र तुम्ही बाइंडिंगसाठी यामध्ये थोडंसं तूप घालू शकता, म्हणजे तुम्हाला लाडू छान पटापट वळता येतील. पण तूप घातल्यामुळे लाडूला कुबट वास येऊन लाडू लवकर खराब होतील, त्यामुळे आपण इथं शक्य होईल तितकं तूप न वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणूनच तुम्ही जो चॉकलेटी किंवा काळा गूळ असतो तो थोडासा मऊ असतो, तो तुम्ही इथं नक्की वापरा. आणि हे बघा, फक्त अर्ध्या मिनिटातच आपला इथं लाडू बांधून तयार झालेला आहे आणि किती सुंदर आपला लाडू इथं तयार झालेला आहे तुम्हाला दिसत असेलच. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. मी सुद्धा यामध्ये गूळ वापरलेला तो थोडासा घट्टच होता, म्हणजे देशी गूळ वापरला होता तो सुद्धा थोडासा घट्टच होता, तरीसुद्धा मला इथं लाडू छान वळला जातोय. तुमच्याकडून लाडू वळला जात नाही, लाडू वळायला खूप त्रास होतोय किंवा तुम्हाला जरासुद्धा तूप न वापरता हे लाडू बनवायचे असतील तर मग अशा वेळेस लाडू कसे बांधायचे, तर आपण एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यावरती मग हे लाडवाच्या मिश्रणाचं भांडं फक्त ठेवून द्यायचं आणि मग आपण पटापट लाडू वळू शकतो, कारण यामधला गूळ थोडासा मऊ पडतो पा गरम पाण्यामुळे. तर हा अजून एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊया. आणि अशा पद्धतीने इथं मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला दिसत असेलच सगळेच लाडू किती सुंदर तयार झालेले आहेत. तर आपण एक लाडू तोडून सुद्धा बघणार आहोत. तर हे बघा, अतिशय खुसखुशीत रवाळ दाणेदार जिभेवर ठेवताच विरघळणारा हा लाडू तयार झालेला आहे. अगदी हा लाडू कोणीही खाऊ शकेल. तुमच्या घरामध्ये वयस्कर मंडळी असतील ती सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील. इतके सुंदर हे लाडू तयार होतात. आणि जर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर हे एक ते दीड महिना आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही, कारण आपण यामध्ये तेल तूप असं काहीही वापरलेलं नाही, त्यामुळे बरेच दिवस हे लाडू छान टिकतात. आता आपण हे लाडू दररोज किती खाऊ शकतो, तर कितीही चविष्ट आणि पौष्टिक जरी असला तरी तुम्ही हा दररोज एकच लाडू खाऊ शकता, कारण आपण यामध्ये गूळसुद्धा वापरलेला आहे आणि गुळामध्ये खूप उष्णता असते, त्यामुळे आपण हे दररोज एकच लाडू खाऊ शकतो. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही एखाद दुसरा खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.